ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकनवरती क्लिक करायला विसरू नका द ट्रेन नर्सेस असोसिएशन ऑफ इंडिया आणि टी एन ए आय महाराष्ट्र राज्य असोसिएशन आणि माईस विश्वराज इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग यांच्या संयुक्त विद्यमानं नर्सिंगच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित तीन दिवसीय एकतीसाव्या द्विवार्षिक राष्ट्रीय नर्सिंग परिषदेच्या उद्घाटनानंतर डॉ अॅनी कुमार पत्रकारांशी बोलत होत्या राजबाग येथील वर्ल्ड पीस डोममध्ये आयोजित कार्यक्रमात टी एन राष्ट्रीय महासचिव एवलिन कन्नन पश्चिम विभाग उपाध्यक्ष दीपकमल व्यास तसेच महाराष्ट्र राज्य शाखेचे अध्यक्ष राजाभाऊ राठोड सचिव रत्ना देवरे विश्वराज इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंगचे प्राचार्य डॉ शिवचरण सिंग गंधार आदी उपस्थित होते

हियर हमारे थर्टी फोर स्टेट ब्रांचेस स्टूडेंट्स स्टूडेंट नर्सेस कलेक्टेड हियर फॉर थ्री डे कॉन्फ्रेंस दे आर हियर फॉर वेरियस एक्टिविटीज दे आर हैविंग कॉम्पिटिशन्स चेंजिंग फ्रॉम एकेडमिक चेंजिंग फ्रॉम कल्चरल स्पोर्ट्स वैरायटी कॉम्पिटिशन्स आर हेल्ड एट दिस campus and they are enjoying networking they are enjoying the ambience of this institute and they are progressing in le leading leading to leadership learning leading to leadership that is the theme of our conference so it gives various opportunities for the students to undergo all these exercises which will help them to empower them and to inspire them to become leaders and the best nurses of future India. Here, we all are guiding them, and we are helping them to lead the future of Indian nursing. Train Nurses Association of India is a 118 years young association, which we have a 5 lakh nurses across 34 states of India. Now, as of now, currently, the TNI's vision is to empower the nurses in empower the nurses in various uh, uh, specialized field. That is the main reasons we have developed the Central Institute of Nursing and Research Center and uh, National S uh, Simulation High Fidelity Simulation Lab, where the nurses can equip themselves in advancing uh, um, training. So, the same thing we have taken a decision to. Establish the National Simulation Center across the five regions so that the nurses need not to travel from across that to come to Delhi, so that the nurses in the respective states can learn the skill and advanced skill in the respective area. Trade Nurses Association of India, Maharashtra State Branch, I mean, Ektishwavi Divasiks, Student Nurses Association, Pune. Congress, Unetia Ujit Kiliai. या कॉन्फरन्समध्ये भारतातल्या जवळपास छत्तीस भारतातल्या चौतीस राज्यातील जवळपास तीन हजार नर्सेस पार्टिसिपेट झालेले आहेत तीन दिवसाची कॉन्फरन्स आहे या कॉन्फरन्समध्ये स्पोर्ट्स कल्चरल आणि इतर एज्युकेशनल सगळ्या गोष्टी आता होत आहेत आज आमचं इनॉग्रेशन झालं सकाळी पूर्ण देशभरातल्या सगळ्या विद्यार्थी इथे आलेले आहेत आज आम्ही एम आय टी येथे कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे वर्ल्ड पीस डोमध्ये हे एक हिस्टॉरिकल प्लेस आहे आणि आमचं ट्रेन नर्सेस असोसिएशन स्थापना एकोणीसशे आठमध्ये झालेल्या आहेत या असोसिएशनचं आविरतपणे कार्य चालू आहेत विविध राज्यामध्ये राज्यस्तरीय कॉन्फरन्स होते त्यानंतर नॅशनल लेवलचे कॉन्फरन्स होते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर आपण प्रथमच महाराष्ट्रामध्ये मा ही कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे आणि सर्व महाराष्ट्रातली आणि भारतातले सर्व विद्यार्थी या कॉन्फरन्समध्ये आलेले आहेत डॉक्टर सिंह चरण प्रिंसिपल ऑफ विश्वराज इंस्टीट्यूट ऑफ नर्सिंग आप सबका तहे दिल से शुक्रिया करना चाहूँगा जैसे कि अभी टी एन आई ट्रेड नर्सिसट ऑफ इंडिया ने हमको महाराष्ट्र को बहुत दिनों के बाद में हमें एक अच्छा मौका मिला यहाँ पे होस्ट करने के लिए ऐसे महाराष्ट्र में भी हमें पुणे में ये होस्ट करने के लिए मौका मिला और आज हम वर्ल्ड पीस डोम में ये होस्ट कर पा रहे हैं ऐसा हमारे ऊपर विश्वास और भरोसा दिखाने के लिए उनका बहुत बहुत धन्यवाद और बहुत अच्छी तरह से हमारा ये कॉन्फ्रेंस चल रहा है सभी जगह पे इवेंट्स हैं स्पोर्ट्स इवेंट्स है एजुकेशनल एलोंग विद साइंटिफिक सभी तरह तरह के जो भी हम कार्यक्रम कर रहे हैं उसमें सभी टी एन आई हेडक्वार्टर ब्रांच टी एन आई महाराष्ट्र ब्रांच और टी एन आई पुणे ब्रांच का सबका साथ है थैंक यू सो मच टू ऑल तास पुणे